गोरक्षनाथ म्हणजे हरिनारायणाचा अवतार. यांचा जन्म गौरी भस्मातून झालाय. भस्मरूपाला शिवस्वरूप मानले जाते, म्हणून गोरक्षनाथांना शिवाचा अवतार मानले जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये गोरक्षनाथांनी श्रीराज्यातून आल्यावर जो डोंगर सोन्याचा केला होता तो गोरक्षनाथ गड बघणार आहोत. आणि त्यासोबतच श्रीराज्यातून येताना मीनानाथांना मारून पुन्हा संजीवन मंत्राने जिवंत केल्याचा इतिहास सोबत बघणार आहोत. ओम चैतन्य शिव गोरक्षनाथ महाराज की जय. अलख निरंजन आदेश.
जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलो आहोत श्री क्षेत्र गोरक्षनाथ गडावर, जे Manjarsumba या ठिकाणी आहे. चला तर बघूया आपण हे देवस्थान.
हा गोरक्षनाथ गड नगर आणि राहुरी गावाच्या मध्यवर्ती आहे. Manjarsumba गावातून गडावर जाण्यास रस्ता आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गोरक्षनाथांविषयी आणखी माहिती बघणार आहोत. जेव्हा मारुतीच्या विनंतीवरून गुरु Macchindranath मौनाकिनी राणीसोबत श्रीराज्यात राहिले तेव्हा त्यांना मीनानाथ नावाचा बालक झाला. काही कालावधीनंतर तेथे गोरक्षनाथ आले व वादक, नर्तक यांच्यासोबत स्त्रीरूप धारण करून श्रीराज्यात प्रवेश केला. त्यांनी ढोलकीतून चलो मच्छिंदर गोरख आया अशी धून वाजवली. गुरु मच्छिंद्रनाथांना ही धून ध्यानात आली व गोरक्षनाथास भेटले व थोडे दिवस श्रीराज्यात पाहुणचार करून मीननाथ, गोरक्षनाथ व गुरु Macchindranath मार्गस्थ झाले व पुढे तीर्थक्षेत्रांचे दर्शन करत फिरत होते. Navnath अध्यायात उल्लेखानुसार पुढे सिंहलद्वीप, नंतर गौड बंगाल म्हणजे बांगलादेश व पश्चिम बंगालचा प्रदेश असावा. नंतर जगन्नाथपुरीत दर्शन घेऊन पुढे सौराष्ट्रात गेले. सौराष्ट्र म्हणजे गुजरातचा समुद्रतटापासूनचा दूरपर्यंतचा परिसर व Navnath adyay बावीस आणि तेवीसमध्ये दिलेले सौराष्ट्र म्हणजे कोणता भाग आहे हे कळून आले नाही. एके दिवशी मीननाथ शौचास बसले होते तेव्हा गोरक्षनाथ तेथे आले. तेव्हा गुरु Macchindranath गोरक्षनाथांना म्हणाले, जर मीनानाथांचं उरकलं असेल तर नदीवरून धुवून आण. तेव्हा गोरक्षनाथ मनात बोलू लागले, आपण संन्यासी आहोत, असली पिळा कशाला सोबत ठेवायची, असा विचार करून ते मीनानाथांना घेऊन नदीवर गेले व दगडावर आपटून चांगलंच धुतलं. त्यांचे हाड मांस वेगळे झाले. त्यांनी ते मांस माशांना खाऊ घातले व अंगाचे कातडे वाळत घातले. नंतर गुरु Macchindranath तेथे आले व गोरक्षनाथांना विचारलं की मीननाथ कुठे आहे, तर गोरक्षनाथांनी कातडे वाळत घातलेले दाखवले. ते बघून गुरु Macchindranath आक्रोश करू लागले. थोड्या वेळाने गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राचा जप करून मीनानाथांना जिवंत केले. आपलं मूल जिवंत बघून मच्छिंद्रनाथांनी मीनानाथांना छातीशी कवटाळलं. पुढे ते तेलंगणा राज्यात गोदावरी नदीचा समुद्राशी जेथे संगम होतो तेथे स्नान करून शिवलिंगाचे पूजन करून गोदातटेने औंढा नागनाथ, परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतले व पुढे वाल्मिकी आश्रम गर्भगिरीच्या पर्वतापर्यंत पोहोचले. येथे घनदाट अरण्य होते. मच्छिंद्रनाथांना अरण्यातून जाताना चोरांची भीती वाटत होती.
कारण श्रीराज्यातून निघताना मौनाकिनी राणीनी सोन्याची वीट दिली होती. ते गोरक्षनाथांना वेळोवेळी विचारत होते की आपल्याला चोर तर भेटणार नाही ना? गोरक्षनाथांना यावेळी मनात विचार आला की आपण संन्यासी लोक, आपल्याकडून लुटून चोरांना काय मिळणार? पुढे एका कुंडात सर्वांनी आंघोळ केली व गोरक्षनाथ गुरु मच्छिंद्रनाथांची झोळी घेऊन पुढे चालू लागले. त्यांनी मच्छिंद्रनाथांच्या झोळीत बघितले तर त्यात सोन्याची वीट होती. आता गोरक्षनाथांना गुरूंच्या चिंतेचे कारण कळाले. त्यांनी ती वीट तेथेच फेकून दिली व त्याच्या वजना एवढा दगड झोळीत टाकला. पुढे जाऊन जेव्हा मच्छिंद्रनाथांना कळालं की आपल्या झोळीत सोन्याची वीटच नाही आहे, तर ते बघून गुरु Macchindranath आक्रोश करू लागले. तेव्हा गोरक्षनाथ गुरूंना म्हणाले, आपण संन्यासी आहोत, आपल्याला कोणत्याच गोष्टीचा मोह नसावा. तरीही गुरु Macchindranath एकेनासे झाले. मग गोरक्षनाथांनी सिद्धयोग मंत्राचा जप करून पूर्ण गर्भगिरीचा डोंगरच सोन्याचा केला व गुरु मच्छिंद्रनाथांना नमन करून म्हणाले, आपणास जेवढे सोने पाहिजे तेवढे घ्या. हे बघून गुरु Macchindranath प्रसन्न झाले व गोरक्षनाथ यांस छातीशी कवटाळत म्हणाले, गोरक्षा, मला ही सोन्याची वीट विकून मोठा भंडारा करायचा होता, अन्नदान करायचे होते. नंतर गोरक्षनाथ म्हणाले, तुमची ही इच्छा मी पूर्ण करतो. थोड्या वेळात गोरक्षनाथ डोंगरावर जाऊन गंधर्व अस्त्र जपून स्वर्गाकडे भस्मचिमूट फेकली व चित्रसेनाला आमंत्रित केलं व सांगितले, आपल्या समवेत सर्व गंधर्वांना चारही दिशेस पाठवून वैरागी, संन्यासी, संत, योगी, देवदेवता, तपोभूमीतील सर्वांना भंडाऱ्यासाठी गर्भगिरीच्या कुशीत बोलवावं. यावेळी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी, देव, किन्नर, गंधर्व, वसू असे तपोलोकातील सर्व भंडाऱ्यासाठी वृद्धेश्वर या ठिकाणी आले. यापुढची माहिती आपण वृद्धेश्वर आणि मच्छिंद्रनाथांच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहेच. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यापुढचा इतिहास आपण त्या व्हिडिओमधून बघू शकताय. पुढे आम्ही मंदिरात पोहोचलो. हा गर्भगिरीचा डोंगर गोरक्षनाथांनी सोन्याचा केल्याचा सांगितलं जातं. मंदिराचा जीर्णोद्धार खूप छान केला आहे. या मंदिरातील मूर्ती काळ्या पाषाणातील आहे व प्रसन्न आहे. मंदिराच्या आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण आहे. या ठिकाणी भरपूर लोक अन्नदान करतात. येथे मी आणि माझ्या मित्रांनी प्रसाद खाऊन परतीच्या प्रवासाला निघालो. रस्त्यात Manjarsumba gad लागतो.
तो देखील बघून आम्ही परतीच्या प्रवासाला आलो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. सांगितलेली माहिती आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना व घरच्यांना देखील शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण नाथांशी निगडीत महत्त्वाच्या स्थानाविषयी माहिती घेणार आहोत. ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आगे आगे गोरख जागे.